आपण 20,000च्या कॅल्क्युलेशनचा व्हिडिओ ऑलरेडी आधी पाहिलेला आहे. आता मी तुम्हाला सांगत आहोत की 20,000च्या SIP मध्ये जर तुम्ही दरवर्षी फक्त 10% SIP step up केली तर तुमच्या गुंतवणुकीवरती काय परिणाम होऊ शकतो ते. 20,000 रुपयाची SIP जर तुम्ही 5 वर्षांसाठी केली आणि प्रत्येक वर्षी फक्त तुम्ही 10%नी स्टेपअप करायची, तर तुम्ही टोटल भरताय 14,65,000, त्याची व्हॅल्यू येते 20,73,000 रुपये. 10 वर्षांमध्ये तुम्ही टोटल भरताय 38,24,000 रुपये, त्याची व्हॅल्यू येते साधारण 75 लाख रुपये. 15 वर्षांनी तुम्ही भरताय 76,25,000 रुपये, त्याची व्हॅल्यू येते 2 कोटी 4 लाख रुपये. 20 वर्षांमध्ये तुम्ही भरताय 1 कोटी 37 लाख रुपये, त्याची व्हॅल्यू येते जवळपास 5 करोड रुपये. 25 वर्षांमध्ये तुम्ही भरताय 2 कोटी 36 लाख, त्याची व्हॅल्यू येते 11 कोटी 34 लाख रुपये. मित्रांनो, तुम्ही बघितलं, फक्त 10% तुम्ही फक्त इन्क्रीमेंट केला ना दरवर्षी, तर तुम्ही 11-11.5 करोडच्या आसपासची एक कॅश इस्टेट क्रिएट करू शकता. तुम्हाला सुद्धा जर असंच गुंतवणुकीच्या बद्दल नवीन नवीन आयडिया हवे असतील तर स्टार्ट SIP म्हणून या व्हिडिओला कमेंट करा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, आपण तुमची SIP ची वाटचाल पुढची सुरू करूया.